आपलं नाव?
हा, माझे नाव विष्णू गावित, अं, चोपडा पंचायत समितीला असतो.
आपल्याला काय त्रास होता?
मला त्रास होता, शोल्डर दुखत होतं आणि अं, नाभिकमुळे मला पचनक्रिया बिघडलेली होती आणि स्किन प्रॉब्लेम होता. दोन वर्षापासून डॉक्टर हजारे अमळनेरचं औषध खाल्ली एक वर्ष आणि दुसरं वर्ष डॉक्टर गिंदडिया धुळ्या यांचं औषध घेतलं, तरी काही फरक वाटला नाही. पण अं, इथं हेल्थ थेरपीमध्ये मी दोन दिवसाचा कोर्स केला, अजून दोन दिवस बाकी आहे, तेवढ्यात मला रिलीफ भेटलेला आहे. बिना औषध गोळ्यांचा मला रिलीफ आहे, दुखणे बंद झालंय, स्किनवर फरक पडला आहे, पोटाचा विकार आजार मला सर्व बंद पडला आहे. अजून पुढे कोर्स माझा चालू आहे.
तर तुम्ही लोकांना काय सांगाल, बिगर गोळी औषधीचा उपचार कसा आहे?
बिगर गोळी औषध माझी जी स्किनची गोळ्या चालू त्या सर्व गोळ्या बंद झाल्या, एलर्जीची गोळी बंद झाली. बिना औषधाचा मी एकदम व्यवस्थित आहे. कारण जेवढा आनंद माझ्या चेहऱ्यावर पहिला अं, होता तो नाहीसा झाला आणि आज मी आनंदित आहे. कारण पहिले सुरकती आणि टेन्शन घेऊन फिरायचो मी, आज रोजी मी एकदम व्यवस्थित आणि आनंदित चेहरा माझा आहे.
तर तुम्ही लोकांना काय सांगाल?
अं, मी लोकांना हे सजेशन देईल का ज्यांना बी प्रॉब्लेम असेल अं, हाडाचं, कमरेचं किंवा इतर दुखणं अवयवाचं, तर अं, तुम्ही नक्कीच भेट द्या आणि इथं तुम्ही अं, चार दिवसाचं पाच दिवसाचं हेल्थ कोर्स करून सुदृढ राहा, बिना औषध गोळी खाऊन सुदृढ राहा, असं माझं प्रत्येकाला संदेश राहील.
धन्यवाद.